उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. कालपासून कोसळणाऱ्या पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कल्याण नगर मार्गावरील रायता पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता प्रशासनानं वर्तवली आहे. कल्याणला येण्यासाठी गोवली टिटवाळा मार्गाचा वापर करण्याचं आवाहन पोलिसांनी यावेळी केलेलं आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अतिश भोईर. अतिश, काय नेमकं?
रुबिना, कालपासून कल्याण त्याचप्रमाणे कल्याण ग्रामीण जो भाग आहे त्यामध्ये मुसळधार पाऊस पडतो, त्याच्यामुळे जी उल्हास नदी आहे, उल्हास नदी जो रायता जो ब्रिज आहे तो पाण्याखाली जाऊ शकतो. त्यासाठी पोलिसांनी खबरदारी म्हणून कल्याण नगर जो महामार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे कल्याणवरनं जो टिटवाळा मार्गे वाहतूक जे वळवून आलेले आहे, त्याचप्रमाणे नगर मार्गे जे गोवळी मार्गे कल्याणला येऊ शकतात किंवा शहापूर मार्गे पुन्हा नाशिक साईडला जाऊ शकतो. मुसळधार पाऊस आहे, त्यामुळे 2 ते 3 फूटच फक्त पाणी जो आहे हा ब्रिजवरती राहिलेला आहे. त्यामुळे खबरदारीचा उपयोग म्हणून जो रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे.
निश्चित धन्यवाद अतिश ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय कल्याण नगर मार्गावरील पूल बंद करण्यात आलेला आहे. उल्हास नदीला पूर आलेला आहे.
Zee 24 Taas.